नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी कशी आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर मंडळी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन मोठ्या थाटामाटामध्ये झालेलं आहे आणि गणपती बाप्पा आता आपल्या घरी आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये गणपती बाप्पांची गोड अशी आरती होईल, गणपती बाप्पांचं पूजन होईल, भंडारं गणपती बाप्पांना पूजलं जाईल. तर ते कशा पद्धतीने आपण पूजणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पांचं आगमन आणि पाऊस बघा कितीतरी, आणि ही आपली मंडळी ही आपल्या गणपती बाप्पांच्या इथे जमा झालेली आहे.
पण तिथे जायला पाहिजे ना तो.
गुंडाला गुंडाल जोरात.
ते झाडाला बांधून ठेवायचं.
आता इकडे घाटा बिटा गेलो ना, बाहेर फिरत असतात.
असं का दिला तर तो काय समजणार आहे?
काय करताय रे? हा? आता थोड्याच वेळामध्ये गणपती बाप्पाच्या आरतीला सुरुवात होईल.
गणपती बाप्पा
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदन, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिशे चंद्रकाळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर जय देव जय देव स्वामी शंकरा. अंगण वंदीन चरण डोळान पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कालीन वाचा मनसेंद्रिया वा बुधात्मना वा प्रकृती स्वभावा करोनि यज्ञं सकल परस्मै नारायणाचे संकल्पया. हरिशाव केशव ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. तुझे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे सियादा. मोरया मोरया आम्ही बाळताने, तुझीच सेवा करू कायदान. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुम्ही आल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
गुरुर् ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः.
गणपती बाप्पा.
मोरया.
असं राहिलं तर मला जे नाटक बारा काय कशा करायच्या
हो,
मला पण बारा.
जोरात आला एकदम पाऊस, रवी जोरात पाऊस आलाय. आज गणपती बाप्पांचं आगमन आहे आणि पाऊस सुद्धा बा किती जोरात आहे आज.
लय जोरात आला
हो, लोक मासे ना जातील.
गणपतीला सोडून.
आता येतो जाम येतो.
इकडे गणपती बाप्पांना पूजण्यासाठी तयारी चालू आहे. मोदक, शेंग आणि भंडारा हे गणपती बाप्पांना वाहण्यासाठी हे सर्व तयारी चालू आहे. झाली का तयारी? हम्म. हम्म.
त्यांच्यावर टाकलास काय? आणि तांदूळ
हा,
शेंग दे शेंग,
गणपती बाप्पाच्या पूजनासाठी शेंग, मोदक आणि भंडारा याची पान हा तयार केलेला आहे.
मोदक, दुर्वा, तांदूळ
आणि हे एक एक पान घेऊन
पूजायला जायचं.
हा त्याला एक कुठे आहे हे पाहू शकता, इथे शेंग आहे, हा भंडारा आणि हा गणपती बाप्पांसाठी पूजेसाठी हा फूल ठेवलेला आहे. आणि हा इथे दुर्वा, हा दुर्वा आहे. आता आपण ही तयारी झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला पूजायला हा पान घेऊन जायचं आहे. आता आपण भंडारा घेऊन गणपती बाप्पाला पूजायचे आहे. आता आमचे मनेश भाऊ हे गणपती बाप्पांना पूजत आहेत. घ्या घ्या पटापट भंडारा घ्या, भंडारा घ्या. ना मी नाही पुजलो.
नाही बनव.
बघा, गणपती बाप्पांसाठी हा आहे भंडारा, हा आहे मोदक आणि शेंग, आणि बाप्पांसाठी फुल व्हावा लागतो आणि हा आहे दुर्वा. तर आता चला मग गणपती बाप्पांसाठी.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
तर मित्रांनो, गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे, भंडारा पूजन झालेलं आहे आणि आता आपण अन्नप्रसाद करणार आहोत आता. तर या सर्वांनी अन्नप्रसाद करायला या.